नवी दिल्लीत सुरू असलेल्या सेमिकॉन इंडिया परिषदेत सीईओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गोलमेज परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सहभागी होणार आहेत. यावेळी गुंतवणुकीच्या दृष्टीनं चर्चा अपेक्षित आहे. पंतप्रधान सकाळी 9:30 वाजल्यापासून या परिषदेत सहभागी होतील. सेमिकॉन इंडिया 2025 या परिषदेचं काल पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं. या परिषदेत काल गुंतवणुकीसंदर्भात 12 करार करण्यात आले. जगाचा भारतावर, भारताच्या क्षमतेवर विश्वास असून जग भारतासोबत मिळून सेमीकंडक्टर क्षेत्राचं उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यास तयार असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भारत सेमीकंडक्टर क्षेत्रात आता केवळ दर्शक नसून तो या तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्वही करणारा बनला असल्याचा पुरावा आहे, असं पंतप्रधान म्हणाले. 20व्या शतकात तेलाचं महत्त्व अनन्यसाधारण होतं, पण 21व्या शतकात चिप्सना अनन्यसाधारण महत्त्व राहणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. चिप्सना डिजिटल डायमंड्स असं संबोधून जो देश चिप्सचं आरेखन आणि निर्मिती करेल तोच भविष्यात डिजिटल जगाला दिशा देईल आणि भारतात ही क्षमता असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. भारतात निर्माण झालेली सर्वात छोटी चिप जगातील सर्वात मोठ्या बदलाला चालना देईल, हा दिवसही लवकर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या परिषदेत 48हून अधिक देशातले 2,500हून अधिक प्रतिनिधी सहभागी झाले आहेत.